श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे उद्या आहे पुत्रदा एकादशी आणि या दिवशी बाळकृष्णांची पूजा करण्याला अतिशय महत्त्व आहे. कृष्ण जे आहेत तर ते विष्णूचेच एक अवतार आहेत आणि एकादशी तिथी जी आहे तर ती विष्णूंना समर्पित असते. परंतु पुत्रदा एकादशी जी आहे बघा नावामध्येच आहे, पुत्रदा एकादशी जी आहे तर ती खास करून आपल्या मुलांसाठी असते आणि म्हणूनच या दिवशी बाळकृष्णांची पूजासुद्धा केली जाते. तर ही पूजा कशी करावी याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. श्रावण महिना जो आहे तर तो धार्मिक विधी, व्रतवैकल्य तर यासाठी अत्यंत महत्त्वाचा महिना मानला जातो. या महिन्याला जितके महत्त्व आहे तर तितकेच महत्त्व श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक तिथीला असते आणि त्यापैकीच एक तिथी म्हणजे एकादशी. श्रावण महिन्यामध्ये पुत्रदा एकादशी जी आहे तर ती उद्या आलेली आहे आणि पुत्रदा एकादशी जी आहे तर ती वर्षामध्ये दोन वेळेला येत असते. एक असते ती म्हणजे पौष महिन्यामध्ये आणि दुसरी असते ती म्हणजे श्रावण महिन्यामध्ये. आता ही एकादशीची तिथी जी आहे तर ती पंधरा ऑगस्टला सकाळी दहा वाजून अठ्ठावीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि सोळा ऑगस्टला सकाळी नऊ वाजून एकोणचाळीस मिनिटांपर्यंत ही तिथी असणार आहे. त्यामुळे ही जी एकादशी आहे तर ती उद्या सोळा ऑगस्टला असणार आहे. जे कोणी उपवास करत आहेत तर त्यांच्यासाठी पारण वेळ जी आहे म्हणजे उपवास सोडण्याची वेळ तर ती सतरा ऑगस्टला सकाळी पाच वाजून एकावन्न मिनिटांपासून ते आठ वाजून पाच मिनिटांपर्यंत असणार आहे. तर या वेळेमध्ये आपल्याला उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. आता बघा, प्रत्येकाला असे वाटत असते की आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये सर्व काही चांगले व्हावे. प्रत्येक आईवडिलांची अशी इच्छा असते की आपल्या मुलाच्या आयुष्यामध्ये कधीही अडचणी, दुःखे, संकटे येऊ नयेत आणि म्हणूनच पुत्रदा एकादशी जी आहे तर ती आपल्या मुलांच्या रक्षणासाठी, प्रगतीसाठी खास करून हे व्रत जे आहे तर ते केले जाते. श्रावण महिन्यातील पुत्रदा एकादशी ही याच गोष्टीसाठी अत्यंत महत्त्वाची आहे की या दिवशी आपण काही उपाय करायचे असतात, ते सुद्धा मुलांसाठीच करायचे असतात. तसेच पुत्रदा एकादशीचे व्रत केल्याने, उपवास केल्याने ज्या कोणाला संतान नाही तर अशा व्यक्तींना संतान प्राप्तीसुद्धा होत असते. धार्मिक मान्यता अशी आहे की पुत्रदा एकादशीचे व्रत केल्याने पापांचा नाश देखील होत असतो. तसेच रक्षाबंधनच्या अगोदर चार दिवस ही पुत्रदा एकादशी जी आहे तर ती येत असते. ज्या कोणाला मूलबाळ नसेल तर त्या व्यक्तींनी पुत्रदा एकादशीचे व्रत जे आहे तर ते अवश्य करावे, विष्णूंची विधिवत पूजा करावी. तसेच ज्यांना मुले आहेत तर त्यांनी आपल्या मुलांच्या रक्षणासाठी, दीर्घायुष्यासाठी, मुलांच्या प्रगतीसाठी श्रीहरी विष्णूंना प्रार्थना करावी. हे व्रत केल्यामुळे आपल्या मुलांच्या सुखाबरोबरच आपल्या घरामध्ये सुद्धा सुख समृद्धी येत असते.
तर अशा या पुत्रदा एकादशीच्या दिवशी बाळकृष्णांची पूजा कशी करावी, तर काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर आपल्याला स्नान करायचं आहे. स्नान करताना तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकू शकता, कारण अशा ठराविक तिथींना पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला महत्त्व असते, परंतु प्रत्येकाला पवित्र नदीमध्ये स्नान करणे शक्य होत नाही, त्यामुळे तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकू शकता. यानंतर काय करायचं आहे तर आपल्याला आपली देवपूजा वगैरे करायची आहे आणि बाळकृष्णांची पूजा आपल्याला मागे ठेवायची आहे. सर्व पूजा झाल्यानंतर आपल्याला बाळकृष्णांची सुद्धा विधिवत पूजा करायची आहे. ही पूजा तुम्ही देवघरात करू शकता किंवा सेपरेट करू शकता. सेपरेट जर तुम्हाला ही पूजा करायची असेल तर ज्या ठिकाणी तुम्ही पूजा करणार आहात ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. त्या ठिकाणी एक पाट किंवा चौरंग मांडायचा आहे. त्यावरती आपल्याला पिवळ्या रंगाचं किंवा लाल रंगाचं कापड जे आहे तर ते टाकायचं आहे. कापड कॉटनचं आणि स्वच्छ असावं. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, सर्वप्रथम दिवा लावून घ्यायचा आहे, कारण कोणत्याही पूजेची सुरुवात आपण अग्नीच्या साक्षीने करत असतो. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे तर दिवा लावून घ्यायचा आहे आणि हा दिवा ठेवताना आपल्याला त्याखाली थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे. यानंतर काय करायचं आहे, तुम्ही अगोदरच गणपतीची जी पूजा असणार आहे तर ती देवघरामध्ये केली असेल, त्यामुळे तुम्हाला गणपतीची पूजा करण्याची आवश्यकता नाही. आणि जर तुम्ही देवघरामध्ये गणपतीची पूजा केली नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे तर या पाटावरती एका बाजूला गणपती बाप्पांची मूर्तीसुद्धा त्या मूर्तीला अभिषेक करून ठेवायची आहे. मूर्ती नसेल तर आपल्याला त्याऐवजी सुपारी ठेवायची आहे. या सुपारीला हळदी कुंकू अक्षता तसेच जास्वंदीचं फूल आणि दुर्वा अर्पण करायचे आहेत. आणि यानंतर आपल्याला एक तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये बाळकृष्णांची मूर्ती जी प्रत्येकाच्या देवघरामध्ये असते तर ती मूर्ती ठेवायची आहे. या मूर्तीला सर्वप्रथम आपल्याला अकरा पळी स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. यानंतर अकरा पळी पंचामृताचा किंवा तुम्ही दुधाचा अभिषेक करू शकता. आणि यानंतर अकरा पळी पुन्हा स्वच्छ पाण्याने अभिषेक करून ही मूर्ती आपल्याला स्वच्छ कपड्याने कोरडी करून घ्यायची आहे. आणि यानंतर त्या पाटावरती बरोबर मध्यभागी तुम्हाला ही जी मूर्ती आहे तर ती ठेवायची आहे. जेव्हा आपण अभिषेक करत असतो तर त्यावेळेला तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवायन तर हा जो मंत्र आहे तर तो मंत्र म्हणत अभिषेक केला तरीसुद्धा चालेल किंवा तुम्ही श्रीकृष्णाय नमः असं म्हणत जरी अभिषेक केला तरीसुद्धा चालेल. आणि यानंतर काय करायचं आहे, तुमच्याकडे जर बाळकृष्णांचे वस्त्र असतील तर ते वस्त्र या मूर्तीला घालायचे आहेत. या मूर्तीला आपल्याला चंदन लावायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या मूर्तीला फुले अर्पण करायची आहेत. तुमच्याकडे जर मूर्तीला घालण्यासाठी काही अलंकार असतील तर ते अलंकारसुद्धा तुम्हाला जेव्हा आपण वस्त्र मूर्तीला घालतो तर त्यावेळेला अलंकारसुद्धा घालून घ्यायचे आहेत. आणि यानंतर आपल्याला आवर्जून तुळशीपत्र जे आहे तर ते सुद्धा अर्पण करायचं आहे. कारण बघा, तुळशीपत्राशिवाय विष्णूंची पूजा किंवा विष्णूंचे जे अवतार आहेत म्हणजे एकादशीची जी पूजा आहे तर ती तुळशीशिवाय अपूर्ण मानली जाते. त्यामुळे तुळशीपत्र सुद्धा अर्पण करायचं आहे. आणि तुम्हाला जर पिवळी फुले तुम्हाला जर मिळाली तर पिवळी फुले आवर्जून अर्पण करायची आहेत. यानंतर काय करायचं आहे तर आपल्याला धूप दीपाने ओवाळायचं आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही केशर मिश्रित खीर ठेवू शकता, गुळ शेंगदाणे ठेवू शकता किंवा तुम्ही फळे ठेवू शकता. आणि काही नाही शक्य झाले तरी तुम्ही खडीसाखर जरी ठेवली तरी चालेल, पंचामृत जरी नैवेद्यामध्ये ठेवलं तरीसुद्धा चालेल. आणि नैवेद्य ठेवताना त्यावरती मात्र तुळशीपत्र आपल्याला आवर्जून ठेवायचं आहे, कारण तुळशीपत्राशिवाय एकादशीचा जो नैवेद्य आहे तर तो स्वीकारला जात नाही. तर अशा प्रकारे आपल्याला नैवेद्य वगैरे ठेवायचा आहे आणि ही जी पूजा आहे तर ती संपन्न करायची आहे. बाळकृष्णांची आपण पूजा केल्यामुळे बाळकृष्णांचे आशीर्वाद जे आहेत तर ते आपल्या मुलांना लाभणार आहेत. यानंतर आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, मुलांच्या प्रगतीसाठी आपल्याला प्रार्थनासुद्धा करायची आहे. तर अशा प्रकारे विधिवत पूजा ही पुत्रदा एकादशीला तुम्ही करू शकता, ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदेल आणि मुलांच्या आयुष्यातील जी काही दुःखे आहेत, अडचणी आहेत तर ती नष्ट होतील. तसेच तुम्ही या दिवशी जवळच जर कृष्ण मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये एक, पाच, सात, नऊ, अकरा तर असे कणकेचे दिवे जे आहेत तर ते सुद्धा दान करू शकता, कारण पुत्रदा एकादशीच्या दिवशी दीपदान करण्याला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे.